ओम नम शिवाय. आज श्रावणातला पहिला सोमवार आणि प्रत्येक सोमवारी आपण महादेवाला शिवामुठी वाहत असतो. प्रत्येक सोमवारी आपण वेगवेगळ्या धान्यांची शिवमूठ असे वाहत असतो. आज श्रावणातला पहिला सोमवार आणि आजची शिवमूठ आहे तांदूळ. तर ही जी शिवमूठ आपण वाहत असतो महादेवाच्या पिंडीवरती, तर ही का वाहत असतो असा अनेक प्रश्न स्त्रियांच्या मनामध्ये असतो. शिवामुठीची जी कहाणी आहे सोमवारची, ती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बघा, आटपाट नगर होतं. त्या नगरात एक राजा होता. त्या राजाला 4 सुना होत्या. त्यातील 3 आवडत्या व एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करे, म्हणजे आवडत्या सुनांना तो जे हवे ते देत असे. पण जी नावडती सून होती तिला जेवायला उष्टे असे, नेसायला जाडे भरडे असायचे, राहायला तिला गुरांचे गोठे होते. गुराख्याचे काम त्या नावडत्या सुनेला त्याने दिले होते. पुढे काय झालं, श्रावण महिना आला, पहिलाच सोमवार आला. नावडती राणी घरातून बाहेर गेली, म्हणजे रानात गेली. तिथे त्या नावडत्या राणीला नागकन्यांची देवकन्या हिची भेट झाली. मग नावडती सून त्या नागकन्येला म्हणाली, कुठे चाललीस तू? तर ती नागकन्या म्हणाली, मी महादेवाच्या देवळात जाते, शिवामूठ वाहते. तर मग ही जी नावडती राणी होती, सून होती, तिने विचारले, याने काय होतं? तर भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस होते, मुलंबाळ होतात, नावडती माणसं आवडती होतात, असं ही नागकन्या त्या नावडत्या सुनेला म्हणाली. वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. नागकन्या हे देखील म्हणाली की जी मोठी व्यक्ती असेल, वडील मनुष्य असेल, त्यापासून आपल्याला सुखप्राप्ती होते. त्यांनी तिला विचारलं, म्हणजे नागकन्येनं त्या सुनेला विचारलं, तू कोणाची कोण? तर ती सून म्हणाली, मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. तर त्याचबरोबर ती नागकन्येबरोबर काय झालं की देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. त्या नागकन्या आणि देवकन्या ज्या आहेत त्या वसा घेऊ लागल्या. नावडती, काय ग बायांनो, कसला वसा घेताय? तर त्या म्हणाल्या, अगं शिवामुठीचा वसा असतो, त्या वशाला काय करावं, असं ती नावडती राणी म्हणाली. आता या शिवामुठीच्या वशासाठी काय करावं? तर त्या दोन्ही कन्या म्हणाल्या, मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, म्हणजे मूठ भरून किंवा चिमूटभर तांदूळ घ्यावे, सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावं, 2 बेलाची पानं घ्यावीत, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिराभावा ननंद जावा, भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा.
असे म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टे माष्टे खाऊ नको, दिवसा निजू नको. उपास नाही निभवला तर दूध प्यावे. संध्याकाळी अंघोळ करावी. देवाला बेल वाहावा आणि मुकाट्याने जेवण करावे. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग व चौथ्या सोमवारी जवस आणि पाचवा आला तर सातू अशी शिवमूठ आपण वाहत जावी. पहिल्या सोमवारी सगळे साहित्य नागकन्या देवकन्या यांनी त्या सुनेला दिले. दुसऱ्या सोमवारी तिला घरून आणावयास सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावा ननंदांनी उष्टभाष्ट पान दिलं, तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान मागून घेतले. पुढे रानात जाऊन तिने नागकन्यांबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिरा जावा ननंद जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. संध्याकाळी सासऱ्याने विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं उत्तर दिलं, माझा देव फार लांब आहे. वाटा कठीण आहेत, काटे कुटे आहेत, साप वाघ आहेत, तेथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचे सामान घेतले, देवाला जाऊ लागली. घरची माणसे मागे चालली. नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचाच सराव होता, तिला काही वाटलं नाही. यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची दया आली. नागकन्या या सहवर्तमान देऊळ सुवर्णांचं झालं. रत्नजडितांचे खांब झाले. हंड्या झुबरे लागली. स्वयंभू महादेवाची पिंड झाली आणि सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फूल वाहू लागली. नंतर पूर्वीसारखीच प्रार्थना म्हणून तिने शिवाला मूग वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने लवायला दिले. खुंटीवर पागोटे ठेवून राजा तळे पाहावयास गेला. नावडतीची पूजा झाल्यावर सगळी माणसे बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. पागोटे आणावयास देवळाकडे गेला. तो तिथे एक लहान देऊळ आहे. तेथे एक पिंडी होती. वर आपण केलेली पूजा होती. जवळच्या खुंटीवर पागोटे होते. तेव्हा त्यांनी सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून पालखीत बसून तिला सासरी आणले. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. तर अशी आहे ही शिवामुठीची कहाणी.
सर्वांनी, ज्या ज्या स्त्रियांनी किंवा ज्यांनी उपवास केला नाही अशाही स्त्रियांनी शिवमूठ ही जरूर व्हावी. त्यामुळे आपल्या मनातील इच्छा ह्या नक्कीच पूर्ण होतात. ओम नमः शिवाय.